नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी ओ सी एम या विषयाच्या संदर्भातील महत्त्वाचे प्रश्न आपण अभ्यासत आहोत. परीक्षेला जाण्यापूर्वी या प्रश्नांची तयारी करून जावीत. प्रश्न क्रमांक पाचवा आज आपण अभ्यासणार आहोत. थोडक्यात उत्तरे द्यायचा प्रश्न आहे. यापूर्वी फरक, टिपा यांसंदर्भातले व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि यापूर्वी जेवढे व्हिडिओ या विषयाच्या संदर्भात अपलोड केलेले आहेत ती सर्व माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्ट बनवलेल्या आहेत. त्या प्लेलिस्टमधून आपण पाहू शकतात. सर्व व्हिडिओ त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. मित्रांनो पहा, प्रश्न पाचवा थोडक्यात उत्तरांचा जो प्रश्न आहे यामध्ये कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत? यामध्ये पहिला आहे व्यवस्थापनाची वैज्ञानिक तत्त्वे, कोणतीही चार म्हटलं जाईल, तुम्ही सर्व करून ठेवा. आठ मार्काला प्रश्न आला तर तिथे तुम्हाला तो लिहिता येईल. उद्योजकता विकासाची वैशिष्ट्ये महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर उद्योजकाची वैशिष्ट्ये हाही एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे जो आपण अभ्यासणं गरजेचं आहे. आउटसोर्सिंगचा फायदा तोटा कुठला तरी एकच विचारला जाईल, परंतु एकदा आपण त्या घटकाचा अभ्यास करायला गेलो की दोन्ही घटक पाहून घ्यायचे, म्हणजे कुठले आला तरी प्रॉब्लेम येत नाही. आणि एक घटक समजायला तसा अवघड जातो, पण दोन चांगला आणि वाईट परिणाम त्याचे एकाच वेळी जर आपण अभ्यासले तर लक्षात राहू शकतात. त्यानंतर आहे ई व्यवसाय फायदा आणि तोटा, याचे फायदे तोटे पाहून ठेवा. प्रश्न इथं नाही आला तर कुठेही इतर प्रश्नांमध्ये देखील त्याच्यावरती प्रश्न फिरून विचारला जाऊ शकतो. यानंतर सहा गोदामांचे प्रकार हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. गोदामांवरती प्रश्न विचारला जातो परीक्षेत, करून ठेवा व्यवस्थित. यानंतर आहे प्रश्न क्रमांक सहा, बाह्यसेवेचे कोणतेही चार फायदे स्पष्ट करा. त्यानंतर प्रश्न सात, सामाजिक जबाबदारीची गरज स्पष्ट करा. यानंतर आहे प्रश्न क्रमांक आठ, ग्राहक संरक्षणाच्या कोणत्याही चार गरजा स्पष्ट करा. त्यानंतर विपणनाची चार कार्य स्पष्ट करा. त्यानंतर आहे दहा, विपणनाचे महत्त्व स्पष्ट करा. मित्रांनो पहा, दहा क्वेश्चन दिलेले आहेत. दहापैकी आपल्याला दोन प्रश्न लिहायचे, दोन प्रश्न याच्यातले यायला हवेत, नाही आले तर मित्रांनो आपण बाकीच्या प्रश्नांमध्ये काही प्रश्न अभ्यासणार आहोत. त्या ठिकाणी जे प्रश्न दिलेत त्याच्यातले प्रश्न इकडं आणि याच्यातले प्रश्न तिकडं असंही तुम्हाला काही वेळेस पाहायला मिळेल. म्हणून अभ्यास करताना दिलेल्या सगळ्या प्रश्नांचा अभ्यास करा, तुम्हाला ओ सी एमचा पेपर खूप सोपा जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये राहिलेल्या इतर प्रश्न सहावा, सातवा, आठवा यांच्या संदर्भातल्या प्रश्नांसोबत. तोपर्यंत नमस्कार.